नमस्कार, kamal Gavali रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज झटपट होणारी Basundi बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारे हे साहित्य. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ही दूध पावडर घालायची आहे. 1, 2, 3, 4 आणि त्याच्यामध्ये तेवढंच दूध घालायचं आहे. 1, 2, 3, 4 आणि 5. हे दूध घालून चांगलं असं मिक्स करायचं आहे आणि थोडा वेळ ठेवून द्यायचं आहे. आता हे आपलं असं छान मिक्स झालेलं आहे एक 10 मिनिट नंतर. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला जसं गोड वाटेल तशा पद्धतीत थोडीशी साखर घालायची. जितकं आपल्याला दूध पावडर आहे त्याची अर्धी साखर घालायची किंवा थोडी कमी घाला. ज्याला गोड जास्त आवडतं त्यांनी थोडी जास्त घाला. आता परत ह्याच्यात थोडं दूध घालायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करत करतच ह्याच्यामध्ये आपल्याला थोडी वेलची पूड घालायची आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हे केसर दुधामध्ये थोडंसं गरम दूध करून घ्यायचं आहे. कोमट दुधामध्ये हे थोडा वेळ भिजत घातलेलं केसर आहे हे घालायचं आहे. ह्या केसरमुळे ह्याचा रंग पण छान बदललेला आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये हे काजू आणि बदाम पावडर आहे ती घालायची आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ही आपली झटपट Basundi तयार आहे. ह्याला गॅस लागत नाही, गॅस विना इंधनमुक्त Basundi पण म्हटली जाईल. आणि हे आपण आता पुरी बरोबर खाऊ शकतो.